त्यांचं बरोबर तेरा एकर जागा जी आहे ती शंभर फूट त्याला मुरुम होता, ओढे नाले होते. मागच्या त्या काळात एक्सकॅव्हेशन झालं, अजूनही एक्सकॅव्हेशन बाकी आहे. हाय टेन्शनच्या बत्तीस केव्ही अकरा केव्हीच्या टॉवर लाईन होत्या, त्याचे प्रस्ताव टेंडर काढले दोन वेळा, ते टेंडर कुणी भरले नाही. आणि तिथे ॲक्सेस रोड नाही, सर्व्हिस रोड सगळ्यात मेन कारण आहे सर्व्हिस रोड. तर आज बारा वर्ष तेरा वर्षापासून चाललंय की आढळराव दादा खासदार असल्यापासून अमोल कोल्हे साहेबांच्या पासून प्रयत्न करतोय, ॲक्सेस रोड नाहीच, त्यामुळे काहीच करता येत नाही. तर त्या ॲक्सेस रोडला आता मंजुरी मिळालेली आहे मागच्या वर्षी. अमोल कोल्हे साहेबांना सांगितलं, त्याचं काम सुरू झालं, पण ते तुम्हाला पाचशे कोटीमध्ये ते आहे. केवळ आपल्या ॲक्सेस रोडसाठी वेगळे टेंडर काढता येत नाही त्यांना. ते नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्ग योजना म्हणजे केंद्र सरकारने ते टेंडर काढलेले आहे, त्याचं काम धीम्या गतीने चालू आहे आणि त्याचा लेआउट देखील तो मंजुरीला दिलेला आहे. हे कारण आहे पाण्याची सोय नाही, त्यामुळं तिथं जे एकही वीट लावली नाही. त्याची ही जी प्रक्रिया आहे लेवलिंग करणं, ती ती मागच्या सभापतींनी केली मुरुमचे काय ते.
नारायणगाव उपबाजारामध्ये आताही अनेक गोष्टीची वानवा आहे, जसं संडास असेल, बाथरूम असेल किंवा इतर प्रशासनाच्या गोष्टी आहेत, तिथं तुम्ही खर्च करत नाही, मात्र जमीन घेण्यासाठी एवढा मोठा खर्च करता.
हम्म. हम्म. नाही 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 एकदम चुकीचं आहे थोरवे साहेब. आपण पाहिलं असेल आम्ही कोल्ड स्टोरेज ते जे आहे वॉटर प्युरिफायर ते केलेलं आहे. नवीन संडास सुलभ शौचालय सुद्धा बांधलेले आहेत, कॉन्क्रिटीकरण करतोय आणि जमीन खरेदीसाठी ना ते प्राईम आहे, हे बाकीचं सगळं चाललेलं आपण आहे. हॅलोजन लाईट्स बसवतोय. अजून जे कोणाची तक्रार तरकारी त्याच्याप्रमाणे काय जे आहे, कुठे खड्डे असेल कुठे काय असेल ते केलेले आहे. आपण बघा नवीन शौचालय या वर्षीच केलेले आहे आणि सगळ्या मार्केटला, पाचही मार्केटला आपण वॉटर प्युरिफायर म्हणजे थंड पण होतं पाणी आणि चांगलं होतं, ते मोठ्या कॅपॅसिटीत बसवले आपण, पाच पाच हजार लिटर काहीतरी तासला येणार.
माजी सभापती माजी सभापती रघुनाथ लेंडे यांना सभापती पदावरून खाली करण्यासाठी तुम्ही दोन कोटी रुपये संचालकांना वाटले होते, असा एक आरोप आहे.
तुम्ही म्हणता जागा
किती तथ्य?
नाही नाही त्याचा काय हे हास्यास्पद आहे. त्यांनी त्यांच्या कारकीर्द त्यांनी मोठं काम केलं मुरमाचं आणि लोकांचा विश्वासघात केला, हे तालुक्याच्या जनतेला माहिती आहे. आमच्या भगिनी आशाताई वगैरे या लोकांचा सुद्धा आढळराव दादांचा विश्वासघात केला आणि तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा विश्वासघात केला त्यांच्या, आणि शासनाने त्यांच्यावर हे केलं म्हणून त्यांना त्यांना हे करायला लागलं. त्यांनी मला सभापती केलं, रघुनाथ लेंडेच्या कृत्यामुळे मी सभापती केलं. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कृत्यामुळे मी सभापती झालो. मला त्याला काय पैशाची काय जरूरी आहे.
साहेब, एकवीस तारखेला जे आंदोलन होणार आहे, तुम्ही त्याला कसं तोंड देणार?
मी आता तोंड देणार नाही दहा वेळा. मी तुम्हाला खुलासा केलेला आहे. कुणी काही बोलायचं काय आजपर्यंत माझ्या कारकिर्दीत एवढं बोललो नाही, मी सगळं केलं, जे जे काय होऊन दिलं सगळं केलं, पत्रकार सगळं केलं, कागदोपत्रात सुद्धा बोललो, ते होत राहणार, त्याला काही नाही. माझं सगळं कागदोपत्री आहे, त्याला परत परत मी आता उत्तर देणार नाही. This is last final पत्रकार परिषद सगळे.
काळे साहेब, तुम्ही म्हणता का
त्यांच्यावर त्यांच्यावर अब्रू नुकसानाचा त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा तुम्ही दाखल करणार, कारण त्यांचा
काळे साहेब, तुम्ही थेट इशारा दिलेला आहे.
आता मी सगळं खरं सांगतो प्रामाणिकपणे, मी सगळ्या बाईट पाहिलेल्या नाहीत, मी ते सगळ्या बाईट पाहणार. ज्यामध्ये वैयक्तिक माझ्या आक्षेपार्ह असेल हे असेल तर शंभर टक्के मी आबरू नुकसान त्या बाबतीत करणार आहे.
काळे साहेब, तुम्ही म्हणता जागा पुरत नाही आणि आमदार सोनवणे.
म्हणले म्हणाले की बुवा जागा उपलब्ध असताना, रिकामा पडल्या असताना जागा नवीन खरेदी करण्याचा.
अहो त्यांचा गैरसमज तेच सांगितलं आता मी तेरा एकरचं थोरवे साहेबांनी विचारलं तेच सांगितलं. त्याच्यावर लेआउट चालू आहे, त्याला ऍक्सेस नाहीये, त्याचं पण पाहिजे, ती सुद्धा पाहिजे. ही दहा एकर घेतली तरी अजून जागा कमी पडणार आहे. इथं tomato market, धनामिती market, processing unit, cold storage, कांदा मार्केट, ती सुद्धा कमी पडणार आहे. हा,
साहेब, लेंडे साहेब सभापती असताना त्यांनी बनकर फाट्या या ठिकाणी मार्केट भाड्याने जागा घेऊन मार्केट चालू केलं. मात्र आपण सभापती झाल्यानंतर ते मार्केट मोडलं आणि ते मार्केट आता अद्याप चालू नाही, शेतकऱ्यांचं त्यामुळे नुकसान होत आहे असा एक आरोप आहे. त्याला त्याबाबत काय?
हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण विचारा, आपण माहिती घ्या. आता तुळशीराम शेठ बनकर फाट्यावरचे आहेत, आमचे जालिंदर शेठ आहेत, तिथल्या यांनी सुरू केलं, त्यांना जागा दिल्या आमच्या बाळासाहेब महाकाळ पण आहेत. तिथे लोक ते व्यापारी आलेच नाही, कुणीच हे केलं नाही, स्वतः आम्हाला डिपॉझिट पाहिजे म्हणून गेले आणि सगळ्या प्रोसिडिंगला आहे. तसं मी नाही बंद पडलं, मला कशाला असं आहे. कोणती चांगली गोष्ट जर माझ्या विरोधकांनी जरी असेल केली असेल तर चांगल्या चांगलं म्हणणार मी, मी पुढे नेल ना जर शेतकऱ्यांचा फायदा होत होते
त्यांनी डाळिंब मार्केट चालू केलं तर ते चालूच आहे.
ते चालू आहे ना. हा अगदी बरोबर धनेश्वर म्हणतात ते जे डाळी मार्केट चांगलं केलं होतं चालू आहे तर चालूच आहे. ते लोक धनेशला विचारा, त्यांना विचारा, येणार लोकांना तुम्ही शेतकऱ्यांचे बाईट घ्या, ज्यांनी आरती लायसन घेतले होते ना की काळे साहेबांनी तुम्हाला बंद केलं का तुम्ही बंद केलं का, का पैसे परत नेले, का चालू नाही, त्यांनाच विचारा. आपण त्यांची यादी देतो तुम्हाला. आणि धनेशेठ म्हटलं तसं डाळिंब मार्केट चांगले चांगले आहे ना, ते चालू आहे.
काळे साहेब, तुम्ही कायद्याचे अभ्यासक आहात. कायद्यामध्ये असं देवाशपथ वगैरे अशा काही गोष्टी चालत नाही. तुम्ही सभापती झालात, तुम्ही पैसे वाटले का त्यांनी घेतले, तुमचं त्यांना त्यांचं त्यांना माहिती. जर माऊली खंडागळे म्हणाले तुमच्या समोर आमची देवाची शपथ घ्यायची नाही आहे, तर का तुम्ही जे म्हणाले की बाबा आमच्या आम्हाला भेटायला आले, कॉलेजला आले, घरी आले, मग त्याचे काही जो पण येतो ना त्याचे काही कॅमेरा फुटेज आहे का?
हम्म कसली कसली कशा बाबतीत? हा हा कॉलेजला एक जण आलता. हम्म हम्म
आणि हा पुरावा ग्राह्य धरायचा का, किंवा समोरासमोर खरं खोटं करायची तयारी आहे का?
हो अगदी समोरासमोर असं आहे, समोरासमोर खरं खोटं करायची तयारी. मी जेव्हा असं बोलतो तसं काय बाष्कळ हवेत गळा गोळा नाही, मला ते खालच्या पातळीला गेले म्हणून समोर समोर करायची तयारी आहे. तुम्ही म्हटलं तसं शेवटी हे जरी असलं तरी देवा शपथ खरं सांगेन म्हणतातच आपण, असं नाही त्याला काहीतरी मर्यादा आपण म्हणतो ज्यावेळी मी इतकं म्हणतो माझ्या वडिलांची शपथ घेतो सोमवारी आज त्याच्यावर घेतो, असं नाही. हिंदू धर्म आहे, कशालाच तुम्ही मानायचं नाही म्हणलं मग ते चालतं. मला तिथं फुटेज आता तिथं आहे, मी तिथं ते लगेच विचारलं, मला तिथं म्हटलं तर फुटेज विचारलं, पण ते एक महिन्यापुरतं असतं. असं मला खोटं बोलायचं काही जरूर नाही खरं खोटं करायचं.
त्या बैठकीमध्ये काय ठरलं होतं साहेब?
आणि त्याला अजून कशात
आपल्या फ्लॅटवर ते आले तिघ जण, तुमची त्यांची काय चर्चा झाली, काय विषय होता?
तो नाही आता ते ते ठीक आहे, ते मी नंतर बोललो त्याच्या बाबतीत मागाशी बोललो.
किती पैसे मागितले? किती पैसे मागितले?
पैसे बिशे नाही आता मी कशाला ते एक बोललो कशासाठी आले ते बस एवढंच बोललो, मार्केटच्या हितासाठी नव्हते आले एवढंच मला म्हणायचं.
साहेब, आता तुम्ही म्हणालात की छगन भुजबळ आल्यामुळे शेरकर व बेनके साहेब पत्रकार परिषद आले नाही, पण इथे मागे भुजबुज चालू होती, तिथे मुद्दाम आले नाही, काय सांगा?
हम्म हम्म मला तसा नाही अजिबात शंभर टक्के नाही. तुम्हाला माझ्याकडे फोन दाखवतो, त्यांचे इन्कमिंग कॉल आहेत, सत्यल दादाचे त्यांचे आहेत, ते स्वतः येणार होते, ते कोणी काय म्हणायचं ते असू दे, मला स्वतः त्यांचे इन्कमिंग कॉल आहेत सगळे आहेत आणि तिकडे ठीक आहे. त्यांना माहिती आहे की माझं संचालक मंडळ आम्ही समर्थ आहे आणि भुजबळ साहेबांनी याला म्हटल्यावर ते दाखवेल तुम्हाला. आत्ता तुम्ही चेक करू शकता, काल आले अतुल शेटचे झाले फोन, हे सगळे झालेले आहे.
कुठेतरी सभापतींना एकटे प्रयत्न होतोय असं
एकटं बिकटं काय व्हावं एवढं सगळे माझ्या तालुक्यातली जनता एकटं काय त्याच्यात, एकटं काय त्याच्यात, काय कुठं आपल्याला भांडायचं, काय कुठं कसे सांगायचं, एकटं कसं?
बेनकेंनी तुम्हाला पाठिंबा दिला नाही,
मी काय पाहिलं नाही क्लिप, पाठिंबा दिला नाही म्हणजे
कुठं तुमच्या जागा खरेदीला पाठिंबा दिला का त्यांनी?
आता असं पाठिंबा म्हणजे काय कसा घ्यायचा असतो मला नाही माहित. संचालकांनी पाठिंबा दिला, मंजूर केला, ठराव झालं. कसं ते दादाला सांगायचं, असं दादाला विचारायचं, हो आम्ही जागा खरेदी करतोय पाठिंबा द्या, असं नसतं. जी प्रोसिजर आहे संचालकांनी ठरवलं, संचालक मंडळी संपलं. पाठिंबा कुठे आहे ते काय पाठिंबाचा प्रश्न कुठे? सगळ्यांचा चांगल्या कामाला आहे, शेतकऱ्याच्या कामाला सगळ्यांचा पाठिंबा आहे.
अहो आता विद्यमान आमदारांनी संचालकाच्या सांगण्यावरून तुमच्या निर्णयाला विरोध केला.
हम्म
तुमचे जे ह्याच्यापूर्वीचे जे आमदार होते अतुल बेनके यांनी तुम्हाला सपोर्ट नको करायला का?
असं नाही, सपोर्ट काय नाही, ते येणार होते, त्यांनी सांगितलं तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय ते आहे ते माहित, त्याच्याबद्दल बोलू शकत नाही, असं आहे ते. आणि ते शरददादा सुद्धा माझेच आहेत, त्यांचा उलट काय ना काही समज, मी ते बोललो, सगळे माझेच आहेत, त्यांना त्यांच्या पाठिंब्याचं काय ते आहेच आहे.
बरं साहेब,
हा बोला बोला.
काय साहेब, ज्यावेळेस आपण जमीन खरेदीसाठी प्रयत्न केले त्यावेळेस तिथे रोड ॲक्सेस नव्हता, टॉवर लाईन रोड ॲक्सेसचा विषय काहीच नव्हता, टॉवर लाईनचा विषय, या सगळ्या गोष्टी असतानाही आपण त्या ठिकाणी तो विचार केला, असं का केलं?
हा काय नव्हता? कधी कधी?
तेरा एकरच्या जमीन खरेदी
हा हा नाही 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 असं आहे, ऍक्सेस होईल, टॉवर लाईन्स वगैरे ते होतात, हे असं आहे ना, आपल्याला माहित होतं ना, ठीक आहे ना, तो प्रश्न आहे. परंतु तिथे दुर्दैवाने त्या केंद्र शासनाच्या याच्यामुळं ते झालं नाही, इतका वेळ लागला असं वाटलंच नाही. आणि शंभर फूट ते सगळं होतं, असं झालं ते, इतका वेळ लागत नाही तिथे. परंतु एक आपल्याला सर्व्हिस रोडसाठी ते टेंडर काढे ना, त्यामुळे झालं सगळं.
पंधरा वर्षामध्ये आपल्याला किती वेळा टेंडर काढले ते लाईन हटवण्याचे?
दोनदा काढले, किती वेळा? दोन वेळा काढले.
बघ का लोक टेंडर घेत नाहीत?
तिथं त्यांचं काय ते टेंडर मंजुरी होऊन येतोवर त्याची
नाही पण का नाही घेते, कारण काय?
नाही नाही काय भरलं नाही, मग ते मंजुरी होऊन येतोवर त्याची कॉस्ट वाढते, असं झालं ते, दोनदा झालं. पण आता ते करणार, आता झाले, मला दिले ना, आता दिले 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 वर्क ऑर्डर दिली दिली.
याला पंधरा वर्ष लागली साहेब.
नुसते त्याला नाही हो, मुरुम काढायला आणि एक्सेस रोडला ती मंजुरी आता आली, त्याला लागले बारा तेरा वर्ष चौदा वर्ष लागले त्याला.
हां,
ते ऍक्सेस पत्रावर आहे रस्ता ऍक्सेसला, तो जो शासकीय रोड आहे ती मंजुरी आता आली नॅशनल लेवलच्या सर्व्हिस रोडला.
नुसती मंजुरी याला पंधरा वर्ष लागली. साहेब एक प्रश्नाचं उत्तर द्या, का ती जी जागा तेरा एकर होती ती आपण ॲक्वायर करण्यासाठी प्रस्ताव तेवीस एकरचा पाठवला होता. काहीतरी पवार कोणतरी आहेत असं रघुनाथ लेंडेने आरोप केला, त्याच्यापैकी काही जमीन तेरा एकर घेतली, बाकीची सोडली. तुमचे एक मेवणे म्हणून आहेत कोणतरी थोरात, त्यांनी तिथं दोन एकर घेतली.
हम्म ते नाही, ते जमीन वगैरे काही आत्ता घेतली नाही, ती त्यांच्या पूर्वी कधी त्यांची पूर्वीच होती, ते चांदोलीला राहतात आणि त्यांची पूर्वी घेतलेली आहे ती, हे खरेदी खत वगैरे त्यावेळीचा काही संबंध नाही तिथे. आणि तो भूमी संपादन अधिकारी जे आहेत त्यांनी ते निगोशिएशन करून ती घेतलेली आहे.
मग आपण ॲक्वायर तेवीस एकरसाठी प्रस्ताव पाठवला होता,
कोणता? हो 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 तेवीसचा पाठवला होता.
मग तेराच एकर का घेतला आपण?
तेरा एकर निगोशिएशन केलं ते भूमी संपादन ॲक्विशन ऑफिसरने हे केलं, निगोशिएशन केलं, कारण तिथे परत केलं वरच्या लेवलवरून पण झालं, कॉम्प्रोमाइज होणं महत्वाचं. कोर्टात कोर्ट कचऱ्या पडल्या, चाळीस वर्ष पडले, वाद वाढले तर काय उपयोग नाही, त्याप्रमाणे केलं.
आज मितीला आपण जर पाहिलं तर धनामितीचे मार्केट इथंच आहे, तरकारीचं मार्केट इथेच आहे, टोमॅटोचं मार्केट इथे आहे, मोठा लोड येतोय.
हा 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 बरोबर.
बाजूने जे दोन हायवे गेलेले आहेत याच्यावर खूप मोठ्या प्रमाणात गाड्या लागतात. नक्की तुमच्याकडून याच्याबाबत कधी पाऊल उचललं जाणार, कधी जागा होणार?
हे बघा, आत्ता तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आत्ता आम्ही हे करतोय. आता ही जागा घेतलेली आपण सातबारा आपल्या नावावर मोजणी करून लगेचच त्याप्रमाणे कुठे तिथं काय लगेच हलवायचं लगेचच करतोय. ती जागा आपल्या ताब्यात आलेली आहे, आता खरेदी झाले. तुम्ही म्हटलं तसा एकदम महत्वाचा फार मोठा इश्यू येतो, त्यामुळे तात्काळच ते लगेच युद्ध पातळीवर ते करतो. मग इथं टोमॅटो मार्केट लगेच तिथं तात्पुरतं लगेच तिथं न्यायचं. हा हा तेरा एकरमध्ये पण लेआउट आता मंजुरीला आहे, तो पण अंतिम मंजूर अंतिम टप्प्यात आहे, ते म्हणून ते लगेच
साहेब
तुम्ही जी तुम्ही जी कोठारींची जागा घेतली त्याच्या बाजूला कुठेतरी आसपास एक लाला बँकेने जागा खरेदी करतायत, खूप स्वस्तामध्ये खरेदी केली असं माहिती मिळते, वस्तुस्थिती काय?
त्याप्रमाणे. हम्म हम्म माझ्या कान आहे बघा, मला काय बोलायचं, ती बँक आहे, एकोणीस लाख रुपये का वीस लाख रुपये गुंठ्याने खरेदी केली, त्याचं खरेदी माहिती घ्या.
काळे साहेब, काय वस्तुस्थिती?
ती इथं लाला बँकेने जी नियोजित चर्चा चालू आहे ती पुणा नाशिक हायवेला आहे. ती जागा बायपास याला आहे.
रेट काय? रेट
त्या बाबतीमध्ये आमचं निगोशिएशन चालू आहे. त्यांनी वीस लाखाचा रेट सांगितलेला आहे. निगोशिएशन प्रायमरी चर्चा चालू आहे, पण बँक असल्यामुळे तिला एन ए ऑर्डर झाल्याशिवाय त्या बाबतीत काही चर्चा कुठे गेलेली नाही. ज्यावेळेला एन ए ऑर्डर येईल आणि त्यानंतर सगळा स्टडी करून, रेडी रेकनरचा अभ्यास करून, झालेली खरेदीचा स्टडी करून मग आम्ही तो प्रस्ताव फायनल मंजुरी
निगोशिएशन जे चालू आहे त्या दरापेक्षा कमी आहे का जास्त आहे?
नाही नाही आज निगोशिएशन चालूच नाही ना. ज्या वेळेला एन ए ऑर्डर होईल, एन ए ऑर्डर झाल्यानंतर आम्ही निगोशिएशनला बसणार आहोत.
तुम्ही ऍडव्हान्स दिल्याचा प्रकार तुम्ही त्याबाबत ऍडव्हान्स दिलाय, सर पावती झाली असं कळतं.
नाही नाही फक्त चर्चा झालेली आहे. एन ए ऑर्डर झाली तर आम्ही ही जागा घेऊ, म्हणजे चर्चेने काय रेट ठरेल आणि रेडी रेकनर आम्हाला असेल किंवा त्या ठिकाणी झालेली सरकारी खरेदी खताचे दाखले देऊन आम्हाला तो निर्णय घ्यावा लागेल आणि ती पण एक प्रक्रिया आहे. डी डी आर सहकार आयुक्त याच्याकडनं ती फायनल मान्यता येणार आहे.
आपण जागा खरेदीसाठी पेपरला जाहिराती दिल्या, जुन्नरला जागा घ्यायची होती आपल्याला, बेल्ह्याला घ्यायची होती, नारायणगावला घ्यायची होती, ओतूरला घ्यायची होती. जुन्नरवरून प्रस्ताव आले नाहीत आणि याच्यावरून ओतूरवरून आळेफाटावरून प्रस्ताव आले नाही, फक्त नारायणगावचे प्रस्ताव आलेत, बेल्ह्याचे आलेत.
हम्म
मग या तीन ठिकाणचे प्रस्ताव नाही आले.
मग नाही आले त्याला मी काय करणार? आम्ही संचालक मंडळ काय करणार? नाही आले तर जे आले ते सगळे घ्यायला तयार, अजूनही आला तयार आहे. आले नाही म्हणजे त्याला मी काय करणार? संचालक मंडळ काय करणार?
तर आता मग ठीक आहे, नाही आले तर नाही येऊ द्या, पण आता नारायणगावमधून किती लोकांचे प्रस्ताव आले?
ते दाखवलं तुम्हाला, सांगितलं मी सगळं, चार पाच लोकांचेच प्रस्ताव आले, दाखवलं ना मी तो वाचून.
कोठारींचेच आले ना पण ते.
अहो दाखवलं, कोठारीचं कसं जाहीर निविदा होती ती उत्तरडे साहेब, सकाळला होती. मी काय करू त्याला?
अहो
जाहीर त्यांनी नसते आले, एकच आला असता किंवा आलेच नसते तसं तर काय करणार त्याला? ती जाहीर निविदा मी काय करू त्याला? त्याला काय मी संचालक मंडळ कमी आहे त्याला काय जाहीर.
फक्त कोण, अहो साहेब समजून घ्या विषय.
अहो नाही, जाहीर निविदा होती तेवढेच आले. म्हणजे तुम्ही जे म्हणताय, मी मगाशी खुलासा केला तुम्हाला, आता निविदा माझ्यासमोर आहे, त्याला मुदत होती, तेवढे आले. आता ते आले जे आहेत ना पाच ते आणि बेल्याचे आले. हा
अहो, मी तेच म्हणतोय का फक्त कोठारीच तुम्हाला अप्लाय करतात का?
अहो यांचे सुद्धा तुम्हाला अजून सांगतो खुलासा, वीस साली पण दिले होते, या कोठारींचे पण नाही आले, आता आले यावेळी.
हां,
वीस साली पण जाहिरात निविदा दिली ती, त्यावेळी तर आलेच नाही, कोठारींचे पण नाही आले, आता आले.
हा हा
एक शेवटचा प्रश्न घेतो. आता तुमच्यावर जे संचालक आहेत, जे तुमचे आहेत, तुमच्याबरोबर तुमच्या पॅनलमध्ये होते, ते आता तुमच्या समोर तुमच्या समोर आहेत, पण नंतर तुमच्या मागे ते म्हणतात की साहेबांचा हा निर्णय चुकीचा आहे.
हम्म
त्या गोष्टीकडे कसं पाहता?
नाही, मला वाटत नाही असं. मी असं म्हणणार पण नाही ना. कसं तुम्ही आता काय म्हणता असं हे याच्याशी मी सहमत नाही.
काय काय म्हणते
ते म्हटले काही जण संचालक आहेत, ते नंतर मागं म्हणतात की नाही साहेबांचं काय काय म्हणले सांगा तुम्ही.
साहेबांचा हा निर्णय चुकीचाच आहे, चुकीचाच केलेला आहे, पण आम्हाला तसं साहेबांसमोर बोलता येतं.
असं म्हणणार एक पण दाखवा ना.
नाही, असं म्हणणार एक संचालक
असं तुमच्या समोर कशाला म्हणते? तुमच्या समोर नाही म्हणणार, खाजगीत बाजूला चर्चा करतो.
पण म्हणजे खाजगीत म्हणते, पण ते नाही नाही मुळीच
त्याबाबत तुमचं काय म्हणणे आहे? म्हणजे ते
हे आम्हाला खात्री
असं कोणीच नाही.
ते तणाने तुमच्या बरोबर आहे, मनाने दुसरीकडे आहे.
आहे, आमचे सगळे
नाही मुळीच नाही, मुळीच नाही.
असं बिलकुल नाही आहे, सगळे संचालक मानानी सनानी साहेबांबरोबरच आहेत आणि ह्या निर्णयाचे सगळे संचालक काम
उलट ते बरं का,
सहमत हा
आहे, चुकीचा सगळे उपस्थित पण आहे, चुकीचा काही विचारून
उलट
माझा प्रश्न होता, मी
आमच्यामध्ये गैरसमज करू
नाही
तुम्हाला विचारतो.
नका, सगळे आमच्या बरोबर आहे.
बरोबर, ठीक आहे ना, बरोबर आहे. मग सांगितलं, उत्तर दिलं यांनी काळे साहेबांनी.
उलट त्या तिघापैकी आहे ना भास्कर गाडगे म्हणतोय बाबा मला यांचं पटत नाही, असं काय करताय?
तुमचं हजार टक्के खरं, माझा प्रश्न आहे ना तो.
त्यांचं जे
ठीक,
आम्ही कुठं नाही
त्यांचं जे आंदोलन आहे ते आपण
काय हरकत नाही, तसं नाही, त्या कानावर आला असेल.
नाही, पंधराशे पंधराशे
पॉलिटिकल समजू. पण उद्या जर ते कोर्टामध्ये गेलं त्याच्यामध्ये काय स्कोप आहे तुमच्या?
अहो गेलं झालं, मी आता तुम्हाला सगळं दाखवलं, त्याला योग्य मार्गाने त्याला दिलं झालं उत्तर, सगळं होईल. चौकशी तर अगोदरच झाली, म्हणजे नंतर होण्यापेक्षा अगोदरच झाली, शासकीय लेवलला झाली. त्यांचा अधिकार आहे तो, लोकशाही आहे. कोणी कोर्टात जायचं, कुठं करायचं, काय करायचं, ऍडमिट होईल ना होईल तो भाग ते ठीक आहे, तो भाग वेगळा. त्यांनी काय करावं असं आहे, लोकशाही आहे.
साहेब थांबा ना साहेब, तुम्ही प्रश्नाचे उत्तर देत नाही साहेब, ऐका ना साहेब, आपण प्रश्नांची उत्तर देत नाही.
हा बस, हा धन्यवाद, चला. हा ए ते नाही, एक मिनिट हो, ते डोके कुठे, सुभाष डोके कुठे, सुभाष डोके, एक मिनिट, सुभाष डोके, अहो त्यांना विचारा ते जरा हे घ्या, एक मिनिट उत्तर साहेब थांबा जरा.
काळे साहेब, काळे साहेब,
आणि हो दत्ता कुठे, हा देतो देतो, एक मिनिट, हे डोक्याचं घ्यावं ते राहिलं काय ते.
नाही नाही, चहा पाणी राहू द्या, प्रश्नाचे उत्तर द्या ना. अहो डोक्यांचं राहू द्या, तुमचं प्रश्नाचे उत्तर द्या ना तुम्ही.
अहो नाही, एक मिनिट मला ते घेतो, मग तुमच्याला उत्तर देतो ना मी, तुमच्याला उत्तर देतो, थांबा, देतो उत्तर देतो, हो घ्या.
तुम्ही लगेच उठताय आता, काय काय समजायचं काय?
चार वाजले.
हो दत्ता शेठ, दत्ता शेठ कुठे, दत्ता शेठ कुठे,
अहो चार वाजू नाही तर आठ वाजू नाही, त्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तो अहो आम्हाला प्रश्न विचारतो ना त्यांना, मग विचारतो ते उभे राहिले ना.
डोके साहेब काय नेमकी
काळे साहेब काय झाली का पत्रकार परिषद?
थांबा त्यांना घेऊ, थांबा.
आता या ठिकाणी काळे साहेब काय प्रश्नाचे उत्तर देत नाही, काही करतायत. हे बघा लगेच सगळी लोक उठलेली आहे. अनेक प्रश्न आहेत, त्यांच्याकडून उत्तर येणं गरजेचं आहे, परंतु काळे साहेब का घाई करतात हे समजत नाही.
हा बरोबर आहे, थोरे साहेब घ्या, बरोबर. हा
तरी आपण काही जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे ते विचारायचा शंभर टक्के प्रयत्न करणार, पाहू ते खरोखर उत्तर देतात का नाही. मला तर असं सगळं वाटतंय का सर्व संचालकांनी सुद्धा उत्तरं दिली पाहिजेत. काळे साहेबांनी पत्रकार परिषद उरकायची घाई करू नये असं आम्हाला वाटतं.
सर काळे साहेब नमस्कार.
हा,
प्रश्न एक होता का नारायणगाव मधून आपण पेपर नोटीस ती जागाचा प्रस्ताव मागवतो, तीन भाऊ कोठारी प्रस्तावाला सहमती देतात, तुमच्याकडे प्रस्ताव सादर करतात, तुम्ही अजूनही नोटीस देऊन आणि दुसऱ्या लोकांचे का घेतले नाही प्रस्ताव?
म्हणजे मला नाही प्रश्नच कळला नाही तुमचा. मी जाहीर निविदा दिली ती, एक मिनिट, अजून मागितलं नाही म्हणजे मी काय लोकांच्या घरी जाऊन त्यांना सांगू का प्रस्ताव द्या?
प्रश्न
मी जाहीर निविदा दिली होती, जे जे कोणी जागा हायवेला ज्याची ज्याची असेल, मग किती पन्नास लोक असो शंभर लोक असो त्यांनी द्यावे असं मागितलं होतं मी साहेब.
मग त्याला प्रतिसाद नाही ना भेटला, मग आपण परत प्रस्ताव परत नोटीस नको काढायला.
असं नसतं, असं नसतं, असं नसतं.
त्या दुसऱ्याचे आहेत ना, आले.
वीस सालापासून चालले, दोनदा दिलंय ना, परत काय
आणि एक क्वार्टर नाही, दुसऱ्यांचे आलेच ना कमी.
कोण? हो ना, हॅलो, असं आहे. परत कसं एकदा त्या दोनदा दिलं.
नाही नाही ऐका ना साहेब, तुम्ही चालले का? हो काळे साहेब ऐका ना, अहो अहो काळे साहेब ऐका ना, त्या नंतर पेता येईल साहेब, तुम्ही का उठताय मला समजतच नाही.
हा पाचतो ना, अ चहा सांगा ना. हा बोला. हा नाही नाही, अहो एक मिनिट, एक मिनिट, ते नाही परत का दिला नाही आता त्या उत्तर आता काय द्यायचं असा प्रश्न म्हणल्यावर काय?
पत्रकार परिषद घेताय तुम्ही उठता का? अहो तुम्हाला जागा घ्यायची तर तुम्ही फेर नोटीस द्या ना. जर कोणीचा प्रस्ताव येत नसेल, समजा कोठारीनी जर प्रस्ताव पाठवला, अहो कोठारीनी घेतला म्हणजे कोठारीची जागा घ्यायची का?
नाही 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 दिली, संचालक मंडळ म्हणलं बस झालं, संचालक मंडळाने ठरवलं. हे बघा, सॉरी तुम्हाला, सॉरी, हे बघा, जाहीर निविदा दिली ती वीस साली दिली ती, ती दिली ती, तुम्ही असं जर म्हणायला लागले त्याला काय माझ्याकडे उत्तर नाहीये. निविदेमध्ये ती दिली होती, जाहीर सकाळी दिली होती, वीस साली दिली ती, परत दिली ती, परत परत नुसतं नोटीस द्यायला नाही. कोणी आले कोठारीचीच घ्यायची का नाही, जे प्रस्ताव झाले त्याचा विचार केला संचालक मंडळाने. सॉरी सॉरी, हा नाही ते तुम्ही आता त्याच्यावर जर असं म्हणायला लागलो काय करणार आहे?
साहेब आता तुम्ही म्हणताय का माझं सॉरी नाही, थांबा ना, ऐका ना तुम्ही, अहो त्या दुसरा प्रश्न तर ऐका.
हा बोला.
मांजरवाडी रोडलाच जागा पाहिजे का आपल्याला? काय नक्की मांजरवाडी रोडलाच जागा पाहिजे का बाजार समितीची?
जा मांजरवाडी रोडला नाही, ह्या हायवेला मला पाहिजे, लोकांना सोयीचं पुन्हा नाशिक हायवे आणि हे अष्टविनायक हायवेला इथं पाहिजे. इथं सगळं पोटेन्शियल जास्त आहे, हायवे जास्त आहे, एक्सपोर्टच्या दृष्टीने सुद्धा, टोमॅटो केचप याच्या दृष्टीने, कोल्ड स्टोरेजच्या दृष्टीने, शिरूरच्या लोकांना सुद्धा इथं कांदा मार्केट याच्या दृष्टीने महत्वाचं आहे. इकडं शिरूरचे लोक यायला तयार आहेत सगळे, अशा दृष्टीने इथं जिथं पोटेन्शियल तिथं
हा ठीक आहे ना, मग येडगावला आपल्याला सरकारी जागा आहे ना गायरान,
द्या ना लगेच. आम्ही केले मागणी, ती पण घेणार आहे.
त्यांनी माग तुम्हाला प्रस्ताव दिला द्या ना,
केलंय केलंय, माहिती घ्या, माहिती घ्या. त्यांच्याकडे पण आम्ही त्यांच्या मागच्या आठवड्यात मिटिंग केली, जागा मागितली, तिकडे पण करणार आहे आपण. केले मागणी केली आपण.
मग तिथं जागा भेटत होती तर तुम्ही महागडी जागा का घेतली साहेब?
अहो तिथं नाही हो, ती पण घेणार नाही, ही पण ही वेगळी आहे, ती पण पाहिजे आम्हाला.
ती पाहिजे, मग ही का घेतली?
आता ती घेतली, तुम्हाला उत्तर दिलं सगळं. तुम्ही असं जे म्हटल्यावर
अहो साहेब तुम्ही अठ्ठावीस कोटीला घेतली जागा, उत्तर द्या नीट. गायरान तुम्हाला फुकट, अहो ऐका हो, फुकट भेटते तर मग तुम्ही का घेतली?
ती जागा तिथे एक मिनिट थांबा जरा. अहो तुम्ही त्या वागल्यासारखं माझ्या तोंडात नका घालू, तुमचं काय जे आहे ते.
काय?
इकडे एक मिनिट, ही जागा मला जी तुम्हाला मगाशी म्हटलं टोमॅटो मार्केट, कांदा मार्केट, भाजी मार्केटसाठी हायवेला पाहिजे, योग्य पाहिजे. ती मार्केट येडगावची जरी जागा मिळाली तरी त्याच्यासाठी हे नाहीये. तिथे ते काय करायचे, काय युनिट करायचे ते करू. मार्केटसाठी योग्य नाही, संचालक मंडळाला योग्य नाही वाटली म्हणून हे केली नाही. कुठं आपण आंबे हातवीला जरी मिळाली तरी आम्ही तिथे घ्यायची किंवा नाही घ्यायची, ते सगळा खुलासा केला. का घेतली ते केली, तुम्ही म्हणता तिकडंच का घेतली इकडं असं, त्यामुळे मी म्हणतो सॉरी असे.
अहो टोमॅटो मार्केटला उप म्हणजे योग्य नाही ना.
अहो ते तुम्ही नाही ठरवू शकत, आमच्या संचालकांनी ठरवलं, तालुक्यातले शेतकऱ्यांनी ठरवलं. चला ओके, चला चला.
अहो त्यांनी बोलू द्या ना मग. अहो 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 साहेब तुम्ही पळ नका काढू साहेब.
नाही तुम्ही ते नाही नाही पळ ए पळ नाही काढत, पळ संचालक आपण पळ कसला काढतो, पळ कसला काढतो, पळ कसला तुम्ही आडव्यात बोलता सगळं पोळ कसला काढतो.
अहो शेतकऱ्यांचे अठ्ठावीस कोटी रुपये घालवले तुम्ही. अहो प्रश्नाचे उत्तर द्या ना मग. अहो प्रश्न. माईक तरी देऊन जा मग.
चला.
माईक द्या, माईक. हो साहेब, माईक द्या, चला.
हा.
पत्रकार मॅनेजर
अरे मॅनेजर कोण आहे कळते आम्हाला, चला.
आमच्या दुधाला बाजार नाही ते बरं, कोण काय बोलत नाही.
हा जा, तुमचे काळे साहेब सत्ता आहे, जा.
हा? हा? बोला बोला, दुधीला दोन रुपये बाजार दे बरं, इथे काय मुलाखत घ्यायला शेतकऱ्यांची.
हा हा ते काळे साहेबांना बोल ना मित्रा, बोल ना तू.
हा? काय नाही, पण तुम्ही बरं इथं नाही बोलता, तिथं काय विचार काय करायला लागले?
अरे तू दिला बाजार नाही तर बोल ना काळे साहेबांना. अरे अरे काळे साहेबांना बोल ना.
दुधाला बाजार नाही, गायची बाजार लोक वासरं सोडी देत, वासरं सोडली लोकांनी रोडवर.
अरे काळे साहेब तुझ्या ताब्यात आहे, जा. जा तिकडं, सत्ता आहे, जा.
काळे साहेब आगे बढ़ो,
हा, बोल.
काळे साहेब आगे बढ़ो.
अहो पळ काढला काळे साहेबांनी, आगे कुठे बडू गेले ते.
हा?
प्रश्नाचे उत्तर देत नाही.
विरोधकांना जरा कांद्यासाठी शेतकऱ्यांना पैसे भेटतील.
अठ्ठावीस कोटी जावा का?
काही करायला लागले तुम्ही.
ए मित्रा, तू नको माझ्या नादी लागू, जा.
अहो, तुमच्याच तर घसरले
तुम्ही नको ते कायला बोलता हो?
काय? हा ओ तुम्हाला नाही प्रश्न विचारला.
डायरेक्टरला मूर्ख समजता का तुम्ही? मग याचा अर्थ काय? आम्ही कोण आहेत?
कोण आहे तुम्ही?
डायरेक्टर आहे ना आम्ही पण.
अहो आम्ही संजय काळेंना विचारतो, तुम्ही नका बोलू.
तुम्ही काय तुम्ही पण विचारणार सांगितलं ना थोडंसं, परत परत तेच तेच बोलायचं काय?
पत्रकार नाही.
तुम्हाला जनतेला अधिकार आहे का?
तुमच्यामुळे ना चौथा स्तंभ घसरायला लागले होते.
अहो तुमची पोरं तिथं संस्थेत कामाला आहे, नका बोलायला लावू.
अहो आम्ही कोणची पोरं आहे?
अरे यांची, अरे तुमची मुलं त्यांच्या संस्थेत कामाला आहेत.
कोणत्या संस्थेत आहे? कोणत्या संस्थेत? कोणत्या संस्थेत आहे? कोणी सांगितलं?
तुमची पोरं आहेत ना संस्थेत.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं?
तुम्ही ना पुढच्या वेळेस उभे राहा बाजार समितीला,
ए
चुकीचं काय तरी बोलले का?
निवडून येशील
हा ठीक आहे.
चुकीचं बोलले का?
बर का, निवडून येशील
आमची पोरं आहेत का तुमची पोरं आहेत?
हा
बर का.
कोणची पोरं आहेत?
अहो, चौथा स्तंभ यांच्यामुळे चाललाय.
ए कर ये ये ना.
हा? हा.
चौथा स्तंभ घसरवलं तुम्ही.
हा
हा, काही करता
हा.
ज्यांचा काही संबंध असेल त्यांच्या मुलाखत घे.
लोकांनी रोडवर जाणं पारकाली वासरं सोडले, त्यांची मुलाखत आहे ना.
पहिलं त्याला सांगायचं, तुला असा प्रश्न विचारतो आणि मग त्याचं मुलाखत घ्यायची.
हा?
बांधावरची रस्त्यावरची भांडण तुम्हीच वाढवली.
तोडकरी तोड पाणी नाही झाली, त्यांची मुलाखत घ्या ना.
कोण आहे? काय इकडे काय
तोडकरी तोड तोडपाणी न झाल्यामुळे हे प्र- प्रकार घडले, त्यांची मुलाखत घ्या साहेब.
तुमचं काय नाव आहे?
दादू धोंडकर.
मग काय म्हणणं आहे तुमचं?
नाही नाही, मी याच्यावर नाही बोलत. जे हे प्रकार घडला हा तालुक्यात, तो तोडकरी हा एक एजंट याच्यातून तोडपाणी.
काय ते मला नाही माहिती, ते तुमचं तुम्ही बघा, मला काला सांगू तू?
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
तुम्हाला बाकी अठ्ठावीस लाखाचं काय माहिती मग तुम्हाला?
हा? अरे बाबा आपण सदस्य आहे, अठ्ठावीस कोटी आहे, जरा ध्यानात ठेवा.
अठ्ठावीस लाख, हा अठ्ठावीस कोटीच ना, ते अठ्ठावीस कोटीचं काय माहिती मग?
अठ्ठावीस लाख नाही पाहिलं
यांनी चौथा लावला.
पण ते पंधरा पंधरा डायरेक्टर काय मूर्ख आहेत का? ते डायरेक्टर आहेत ना, त्यांनी घेतलं ना.
माझ्या लेखी मूर्ख आहेत. काय म्हणणं आहे तुमचं?
आता मग आमच्या आमच्या दृष्टीने तुम्ही मूर्ख आहेत.
अठ्ठावीस कोटीला घेणार आहे मूर्ख आहेत, मूर्ख आहेत. हा तसं म्हणा ना मग, आम्ही बी म्हणतो पंधरा मूर्ख आहेत,
हा तुम्ही मूर्ख आहेत.
पंधरा डायरेक्टर मूर्ख आहेत. काय म्हणणं आहे कोणचं?
काळे साहेब तुम आगे बढ़ो.
अरे काळे साहेब गेले पळून, कुठं आगे बढो, पळून गेले.
काय पळून नाही गेलं कोणी, गावाला पळून लावतो नाही का त्या?
प्रश्नाचे उत्तर नाही देता गेले. अहो पळून गेले तुमचे काळे साहेब, आगे बढो काय?
मग कुठं पडो?
अरे काय जरा वाटतं का नाही? अठ्ठावीस कोटी तुमच्या काय याचे नाही, जनतेचे पैसे आहे तो.
अहो पण जनता आम्हीच ना, का लोक आहे का जनता?
हा तू काय एकटा जनता नाही, ये तिकडं.
यायला हे बरं आहे तुमचं.
हस घ्या हसून.
जनता कोण म्हणजे आम्ही जनता, जनता कुठून आले?
हा मग काय तू म्हणून जनता आहे. चल
आम्ही आ- येतोय ना मार्केटला.
मार्केटला आलाय का तीन तास इथं खिचडी खायला आलाय? सगळा व्हिडिओ आहे ना.
तुम्ही खाल्ली नाही खाल्ली ना खिचडी?
अरे एक हात नाही लावला आम्ही, एक हात लावला नाही.
ये घास खाल्ला, ये पाहिला आम्ही.
अरे नाही लावला, फुकटच नाही खात.
चला चहा भात.
हला अरे खिचडी तिकडे खाली काही काही खाली आहे की व्हिडिओ. या ठिकाणी आता पाहतोय की आपले काळे साहेबांनी पळ काढलेला आहे आणि त्यांचे जे वगैरे बच्चे आहे ते घोषणाबाजी करते. ठीक आहे, असे काही तीन चार जण आहेत ते काळे साहेब म्हणून काही हे नाही. किती लोक आहेत इथं? पंधरा वीस लोकांच्या वर नाहीत. आणि संचालक काही लोक जे काही लाभार्थी आहेत ती लोक असे आरोग्य ठोकणार ते ठीक आहे, परंतु सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसायचं काम संजय काळे साहेबांनी केलेलं आहे. दहा एकर जमीन ही अठ्ठावीस कोटी रुपयाला घेतलेली आहे. जुन्नर तालुक्यातला सर्वात मोठा महाकाय व्हिडिओ जो आहे महाकाय व्यवहार हा संजय काळे साहेबांच्या नावाने गिनीज बुकामध्ये नोंद झालेला आहे.
काय नाही झाली कुठं.
अरे बाबा तू कायला बोलतो? संचालक नाही बोलत, तुला काय झाले? तुला काय गाळा दिलाय काय संजय काळेंनी?
नाही दिलं मला, काय नाही दिलं तरी मी त्यांच्या बरोबर आहे.
हा रावाला मग अशा पद्धतीचं जे आहे.
बरं का?
आणि माझं तर विनंती आहे की एक पत्र माझं सुद्धा म्हणजे म्हणजे रक्त उसळतंय, हे एवढा चुकीचा व्यवहार चालू आहे आणि तुम्ही सर्व पाहिलंय. जुन्नरच्या जनतेला माझी विनंती, एकवीस तारखेला जे आंदोलन होणार आहे ते कोणत्या पक्षाचं नाहीये, सर्वसामान्य शेतकऱ्याचं आंदोलन आहे आणि ह्या आंदोलनात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, नाहीतर ह्या लोकांचा असा हसू होत राहील.
काय कुणी येऊ नका, कुणी येऊ नका, कुठे उपस्थित राहू नका.
हे जे लाभार्थी आहे
यांनी ना चौथा स्तंभ घसरायची कामं चालली ठिकठिकाणी.
तो नाव काय,
काय संतोष भुजबळ, संतोष भुजबळ हेच गाव, इथंच राहतो आणि इथंच इथंच रोज कामाला येतोय.
गाव कोणतं सांग, काय गाव काय करणार?
हा, कुणी येऊ नका, काही झालेलं नाही आणि काही होणार पण नाही.
येऊ नका काय? ऐकलं, काहीच होणार नाही. काळे साहेबांच्या हातले लांब लांब पर्यंत आहे, काय होणार नाहीये. हे काळे साहेबांचे अशी ही पंटर लोक आहेत, ही दादागिरी करणारी. आणि शेतकऱ्यांना बघा, आणि याला उत्तर देण्यासाठी एकवीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहा. माझी कळकळीची विनंती आहे, राजकीय म्हणून नाही, हात जोडून विनंती आहे, ह्या लोकांचं तोंड बंद करण्यासाठी व हा झालेला व्यवहार हा चुकीचा आहे हे तुम्हाला दाखवायचं आहे. एकवीस तारखेला सर्वांनी उपस्थित राहा. JUNNAR TIMES Narayangaon.